पाच हजार कोटींचा मालक मजूर झाला कसा शिवाजी शिंदे यांचा सवाल देशमुखांच्या कार्यकर्त्यांनी हांडल्यावर आमदार गोरेंच्याच घरी गेला होता देसाईंनी दाजीचा घातपात केल्याची शंका शिवाजीराव शिंदे मानच्या राजकारणात नवा ट्विस्ट असताना अनिल देसाईंनी आमदार गोरेंना टाळूवरचे लोणी खाणारा आमदार असल्याचा आरोप केला होता त्यावर महेंद्र देसाई यांनीही शिंदेंचा चांगलाच समाचार घेतला होता त्यावर शिवाजी महेंद्र देसाईंना देशमुखांच्या कार्यकर्त्यांनी हांडल्यावर तू महेंद्र देशमुखांच्या कार्यकर्त्यांनी आमदार जयकुमार गोरेंच्याच घरी आला होता असा घणाघात केलेला आहे त्या बुरट्या कार्यकर्त्याने सांगितलं की पाच हजार कोटी आमच्या भावकडे आहेत अरे पाच हजार कोटीचा तुझा मालक मग पाच हजार कोटीचा हा मजूर झाला कसा आणि मजूर संस्थेत निवडून गेला कसा आणि पाठीमागच्या वेळेला देशमुखांच्या कार्यकर्त्याने हाणल्यानंतर आणल्यानंतर तू लपायला गोऱ्यांच्या घरी गेला होता ना भाऊ मला वाचवा म्हणून त्यांच्याकडे गेला होता हजारसा जो बोलतोय ना अरे उस्वसान फुगा येऊस तर बोलत होता मला एकच सांगायचं आहे सा की जे तू भाषा करतोय तेवढी तु तुझी दानत नाही तुझी लायकी नाही आणि उगच उसना अवसान आणून हा जो काही चाललेला बागुलबो आहे ना हो जास्त दिवस टिकणार नाही तालुक्यातली जनता तुला चांगल्यापैकी ओळखून आहे धन्यवाद परवा या ठिकाणी एक पत्रकार परिषद आम्ही घेतली होती काही मुद्द्यावरती जे राजकीय जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये ज्या संस्थावरती पदाधिकारी म्हणून काम करता येत आणि त्यांच्या संस्थेमध्ये झालेल्या अफाराच्या बाबतीमध्ये आणि तक्रारीच्या बाबतीमध्ये आम्ही बोललो होतो आणि त्याला त्याच धर्तीवर दुसऱ्याच दिवशी मला वाटतं या ठिकाणी अनिल देसाईने मेळावा आणि माझ्यावरती एक प्रेस घेतली आणि अनि त्यामध्ये दे अनिल देसाईचा जो पुतण्या आहे त्याचं नाव ममद्या आहे म्हणजे त्याला मेहंद्याच म्हटलं जातं असं मला परवा कळालं आणि तो महिंद्या म्हणजे काय तर तो, तो जफराबादी झरसा आहे जो ताडी पिऊन नशापान करून हा झरसा खूप काही बरळला अगदी जीव हसडण्यापासून ते कपडे फाडण्यापर्यंत ह्याची मजल गेली आणि त्याला कुठेतरी उत्तर दिलं पाहिजे कारण चुकीच्या पद्धतीनं माझ्यावरती व्यक्तिगत स्वरूपाचे दोषारोप केले मी सार्वजनिक विषयानं लोकांच्या विषयावरती बोललो होतो त्याला बगल देत आपली पापं झाकून फक्त माझ्यावर व्यक्तिगत स्वरूपाची टीका करणं माझ्या कौटुंबिक विषयानं या ठिकाणी शिवराळ भाषेमध्ये त्या ठिकाणी आरोप केले खास करून खासदारकीला मी आठ लाख रुपये कुत्री अंगावर सोडली त्या लोकांच्या वृत्ती आणि मी आठ लाख रुपये पळवले अशा स्वरूपाचा आरोप केला जशी संस्कृती आहे ज्या संस्कृतीत हा वाढलाय किंबोना ज्या पद्धतीनं घेणे हे मिळवले ग मुद्दा म्हणून या ठिकाणी मला सांगायचं आहे या देसाई आणि देसाई त्याच्या या बदल बच्चाला तुमचा मुळात उदयच कसा झाला राजकीय आणि याच्यामध्ये तुम्ही जगायला वरकोटे मलोडे मिळाला मध्ये म्हणाला आपण एका फडक्या खेंडराच्या घरामध्ये राहत होता ज्या जगताप कुटुंबानं आपल्याला आश्रय दिला सरक्षा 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 त्या जगताप कुटुंबीवरती आपण केलेली कुरगुड्या आपण सगळ्या सर्व सगळ्यांना राजकीय जीवनामध्ये माहीत आहे परंतु त्याहीपेक्षा ते अचानक गलेलं तुटून झाले ह्यांच्याकडे एवढी मोठी संपत्ती कुठून आली हे खऱ्या अर्थानं आज सांगण्याची मी बेस घेतली बिदालसारख्या एका सगन गावामध्ये दादासाहेब गुजर म्हणून ह्याचा मेहुना हे अनिल देसाईचा खूप श्रीमंत असं हे कुटुंब आणि त्या श्रीमंत कुटुंबाच्या ह्याच्यामध्ये याची बहीण दिल्यानंतर आता मला सं खरं तर संशय आहे म्हणण्यापेक्षा धबक्या आवाजात अशी शंका आहे की त्याचा घातपात केला त्या तो व्यसनाधीनता होऊन मेला की माझ्यासमोर खरंतर त्या व्यक्तीबाबत अनेक लोकांनी तशा पद्धती शंका व्यक्त केली तीस वर्षापूर्वी त्या व्यक्तीकडं तीस तीस चाळीस चाळीस ट्रक म्हणजे खूप मोठा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय काळा महत्त्वाच्या ठिकाणी एकराच जागा होती आणि त्या व्यक्तीचं निधन झाल्यानंतर त्या व्यक्तीला मुलगा होता त्याची पत्नी म्हणून ह्या देसाईची बहीण तिथं असताना ती बहीण हिनी तिथून आणली तिची सगळी प्रॉपर्टीची विल्हेवाट लावून स्वतःच्या संपत्तीमध्ये वाढ केली त्याचे ट्रक आणले त्याची संपत्ती विकली मग आज तिला मूल होतं ती स्वतः एवढी शिकलेली होती मग तिचा तिनं प्रपंच सांभाळला असताना आपण आज तिला घरी आणून ठेवलेला आहे तिचा मुलाला मुलगा कुठं आहे मग खरं तर राजकारणामध्ये एवढी मोठी प्रॉपर्टी असणारा तो पोरगा झाकायला पाहिजे होता पण तो आज कुठं आहे तो कशा अवस्थेचा आहे खर तर संशोधनाचा विषय आहे आपल्याला माहित नसेल तर सांगतो तर अक्षरशः अवस्थेमध्ये तो, तो मुलगा त्या गुजर कुटुंबाचा आज येणे डांबून ठेवलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही तो कुठेही आम्हाला दिसत नाही म्हणजे अशी ही मिळवलेली संपत्ती तुम्ही आणि तुम्ही आमच्यावर आरोप करता काचीच्या घरात राहणाऱ्यांनी दुसऱ्यावर दगड करू नये शिवाजी शिंदे हा कष्टानं मोठा झालाय मला सांगितलं की मी पोल्ट्रीमध्ये काहीतरी स्टेरॉइड देतो इंजेक्शन देतो आणि तो कोंबड्या मारतोन त्याचा विमा मिळवतो ह्या मूर्ख माणसाला माहित नाही की कोंबड्याला कुठेही जगाच्या पाठीवर विमा नाही आहे माझी एक लाख पक्षाची पोल्ट्री आहे अंड्याची लेअर फार्मिंग मध्ये जिल्हा बँकेच्या चेअरमन पासून ते व्यवस्थापकापासून सगळ्या संचालक मंडळाने माझ्या पोल्ट्रीला हा व्यक्ती सोडून सगळ्यांनी भेट दिलेली आहे पाहिजे तर आज आपण विचारू शकता त्या संचालक मंडळाला आणि इतकी चांगल्या स्वरूपाची माझी पोल्ट्री आणि एवढं सगळं चालत असताना मुद्दा म्हणून माझ्या कुटुंबावरती चिकलपेक केली म्हणे माझ्या भावांची मी संपत्ती लाटली त्याला माहिती नाही अरे ज्या जगताप कुटुंबाने तुम्हाला या बोरकुटे मलोडीमध्ये आसरा दिला तुझ्यामध्ये एवढेच राजकीय मेरिट आहे अनिल देसाई मी तुम्हाला सांगतो एकोणीसशे ला मी पहिली निवडणूक लढवली पंचायत समितीला जिल्हा परिषद आपलं शिवसेनेतून त्यावेळेला कंचनताई जगताप या जिल्हा परिषदेला होत्या मी पंचायत समितीला आमची सीट होती त्यावेळेला त्यांचा विजय झाला दोन हजार बाराला मी स्वतः जिल्हा परिषदेला होतो पिंटूदा जगताप त्या ठिकाणी उमेदवार होते त्यावेळी विजय झाला पाठीमागची निवडणूक दोन हजार सतराला निवडली त्यावेळेला भारतीय जनता पार्टीमध्ये मी होतो देसा दे अनि ते ते अनिल देसाई हा मागे लागून भारतीय जनता पार्टीमध्ये आला त्याला तिकीट मिळालं आणि त्यावेळी ते तिकीट मिळत असताना अनिल देसाई एवढं तुझं राजकीय जर मोठं तुझं हे आहे वलय आहे तर स्वतःची बायको का उभी केली नाही त्या ठिकाणी कांचनताई जगतापाची मुलगी जी सुवर्णताई देसाई त्या ठिकाणी जिल्हा परिषद निवडून आली आईच्या विरोधात मुलगी उभा केली ज्या जगताप कुटुंबियांनी त्यांना हिता आसरा दिला त्या जगताप कुटुंबीयाच्या आईच्या विरोधात मुलगी उभा केली माझ्या वेळेला हा सांगतो हा की तुला तिकीट कुकुडवाड गटामध्ये दिले आणि अनिल भाऊ गोंदवले गटातून तुझी एवढी जर लायकी होती तर मग तुझ्या भाऊजेला तुझ्या पत्नीला तिकडून गोंदिवलेमध्ये उभा करायला पाहिजे होतं ज्या जगताप कुटुंबाने आसरा दिला त्या आईच्या विरोधात मुलीला उभा केलं आणि आईचा पराभव केला उन्मत्त झालेला चुकीच्या पद्धतीने आलेल्या संपत्तीच्या जोरावरती फक्त पैशाच्या जोरावरती आईचा पराभव मुलीने केला आणि मुलीनं आईचा पराभव केल्यानंतर मिरवणूक काढून त्याच्या गुलाल उदळण्यापासून ही संस्कृती तुमची राजकीय आणि हो। तुम्ही आम्हाला सांगता शिवाजीराव शिंदे कसा लढला शिवाजीराव शिंदे कसा लढला सामान्य कुटुंबातून मी केलेली ही मजाल आहे अरे मी जिल्हा परिषदेला स्वतः तीन टर्मला राष्ट्रवादीचा अध्यक्ष राहिलोय या तालुक्यामध्ये आज भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून दुसऱ्या टर्म मध्ये मी काम करतोय माझ्या स्वतःच्या मला काही राज राजकीय पार्श्वभूमी नाही माझे कुणी राजकारणात नाही माझ्या घरात कोणाला राजकारण माहीत नाही माझा इथंपर्यंत प्रवास माझ्या स्वतःच्या मेहनतीवरती सर्वसामान्य लोकांच्या वरती झालाय तुझ्यासारख्या हुजरी वगैरे करून आणि तुझ्यासारख्या कुणातरी चपल्या वागवून नाही तू काय लागव ठेव हो का करतो आणि कुणाच्या सांगण्यावर सगळं हो करतोय कुणाला माहित नाही फक्त आज हे जे चाललंय ना कुणाला तरी नोकऱ्या लावतो कुणाला तरी काही हे आणि आमिष दाखवून गर्दी गोळा करून कशा तरी पुढच्या वेळ मांडवली करायची उद्या तिकीटाचा बाजार मांडला की मग माझा एवढा खर्च झालाय म्हटलं की मग पैसे गोळा करायचे एवढाच तुझा धंदा आहे त्यामुळं जो बोललाय ना आणि ज्यांच्या जेव्हा ते काहीतरी म्हटला शिवाजी शिंदेला उत्तर द्यायला माझे कार्यकर्तेच काप आहेत ते म्हणत होते की आम्हीच बघतो भाऊ अरे त्यांना एकदा तुला जर बापाच्या पोटचा असतील तो, तो कोण ते कार्यकर्ते आहेत आणि कुणाची मी उदारी बुडवली आणि कोण सांगतोय त्यांना एकदा समोर हो। आणावं वाटेल ते मोजाची माझी तयारी आहे आणि जी तू भाषा करतोय ना जी भासडण्याची माझं खुलं चॅलेंज आहे तुला कुठं मंडप लावते दे सांग धळवडीत लाव दे कुठं लावाय तिथं लावाय तयार आहे ये ना तुझ्या वरकुडे मुळवणीमध्ये मंडप लावतो तुझ्या घरासमोर लावतो माझी दानत आहे आणि माझी तयारी आहे त्यांना आव्हान दिले त्याला मी आव्हान देतो आणि अजून बरेचसे मुद्दे आहेत अरे ज्या मुद्द्यावरती मी बोललो ज्या लोकांच्यावरती तुम्ही afar केला ज्या लोकांना तुम्ही लुबाडलं तुमच्यावरती खोट्या केसेस लोकांचे पैसे घेतले म्हणून राननच्या शिंदे कुटुंबाने तुमच्या कोर्टात केस घातली आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच साताऱ्या न्यूज ला YouTube चॅनल वर सबस्क्राइब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका